फिरोज मुलाणी दिग्दर्शित हो गया धिंगाणा हिंदी कॉमेडी चित्रपट येत आहे प्रेक्षकांच्या भेटीला. मलवडी तालुका माणगावचे सुपुत्र फिरोज मुलाणी यांनी दिग्दर्शित केलेला blockbuster comedy cinema हो गया धिंगाणा हा चित्रपट 20 डिसेंबर रोजी फिरोज मुलानी या यूट्यूब चॅनलवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दहिवडी येथे या चित्रपटाचे पोस्टर लॉन्च व व्हिडिओ प्रदर्शित करण्यात आला. यावेळी सौ सोनियाताई गोरे व चित्रपटातील कलाकार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या चित्रपटाचे प्रोड्युसर सागर सुखदेव जाधव, फिरोज अब्बास मुलानी व आमिर खान हे आहेत. या चित्रपटाच्या सहाय्यक दिग्दर्शक स्नेहा गायकवाड या आहेत. या चित्रपटाचे DOP Kedar Jadhav आहेत. तर या चित्रपटाचे मेकअप प्रदीप गोरे रिपीट तर या चित्रपटाचे मेकअप प्रतिभा गोरे यांनी केला आहे. चित्रपटाच्या मुख्य नायकाच्या भूमिकेत साऊथ स्टार आमिर खान, ए.के. वाघ, प्रिया दुबे हे दिसणार आहेत. सहनायिकेच्या भूमिकेत कोमल भिसे दिसणार आहेत. या चित्रपटांमध्ये हैदराबादी कॉमेडी अभिनेता हाजी कमाल दिसणार आहे. या चित्रपटाच्या पोस्टर अनावरण कार्यक्रमावेळी विशाद खान, अमोल कुलकर्णी, सौ सीमा दडस, मेहबूब शेख, रवींद्र दहातोंडे, शाहरुख शेख, जहीर शेख, सोहेल मुलानी, बबन जगदाळे, पत्रकार रुपेश कदम, रणजित सूर्यवंशी, सरताज तांबोळी आदी मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर गावाकडची, संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.